सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्याने आपल्या प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविल्याची घटना नऊ एप्रिल रोजी घडली आहे. उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त प्राध्यापिका लता मुरलीधर जोशी यांचा गळा दाबून त्यांना जीवे ठार मारलं. त्यानंतर मुरलीधर जोशी यांनीही गळफास घेऊन आत्महत्या केली. जेल रोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनगरी कॉलनी येथे हे वृद्ध जोडपं राहत होतं. दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांची दोनही मुले मुंबई येथे स्थायिक होते. काही वर्ष मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघेही जेल रोड येथील एकदंत अपार्टमेंटमधील जुन्या घरी येऊन राहत होते. पत्नी लता जोशी या दोन ते तीन वर्षापासून आजाराने त्रस्त होत्या. त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी देखील आढळली. या चिठ्ठीमध्ये त्यांनी, मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून आत्महत्या करत आहे. तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे. आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे, कारण तिने आमची खूप सेवा केली आहे. आम्ही जे काही करत आहोत यात कुणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहोत. आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत. माझ्या मुलांनी मला माफ करावं अशा आशयाची चिठ्ठी लिहून ठेवली आहे. या घटनेचा पुढील तपास आता उपनगर पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे सह भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.